नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचं आपला योजना मार्गदर्शन या आपल्या चॅनलमध्ये. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. भगिनींनो, कामगारांसाठी अत्यंत उपयुक्त आणि लाभदायक योजना म्हणजे बांधकाम कामगार योजना. या योजनेचे लाभ, पात्रता, आवश्यक कागदपत्रे आणि नोंदणी प्रक्रिया याबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बांधकाम कामगार योजना महाराष्ट्र शासनाने बांधकाम क्षेत्रातील कामगारांच्या कल्याणासाठी सुरू केलेली एक योजना आहे. या योजनेद्वारे बांधकाम कामगारांना आर्थिक, शैक्षणिक, वैद्यकीय आणि इतर स्वरूपातील मदत दिली जाते. तर बंधू भगिनींनो, चला तर मग या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे जाणून घेऊया. आधार कार्ड, रेशन कार्ड, बांधकाम क्षेत्रात काम केल्याचे प्रमाणपत्र, नोंदणीकृत बांधकाम कामगार संघटनेचे प्रमाणपत्र, बँक खाते तपशील व पासपोर्ट साईज फोटो. त्यानंतर बंधू भगिनींनो, आपण जाणून घेणार आहोत या योजनेसाठी लागणारी आवश्यक पात्रता. अर्जदाराने बांधकाम क्षेत्रात किमान नव्वद दिवस काम केलेले असावे. अर्जदाराचे वय एकोणीस ते साठ वर्ष दरम्यान असावे. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. बांधकाम कामगार योजनेचे लाभ. शिक्षण मदत, कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत दिली जाते. वैद्यकीय मदत, अपघात, आजार किंवा उपचारासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. गृहनिर्मिती योजना, घर बांधण्यासाठी किंवा दुरुस्तीसाठी कर्ज किंवा अनुदान दिले जाते. संसार बाल्टी, जीवनावश्यक वस्तूंचा संच, उदाहरणार्थ बाल्टी, डबे, स्वयंपाकाची भांडी इत्यादी पुरवली जाते. भांडी संच, बांधकाम कामगारांना मिळणारी भांडी संच हा बांधकाम कामगारांसाठी देण्यात येणाऱ्या लाभापैकी एक आहे. संसार चालवण्यासाठी आवश्यक असलेल्या जीवनावश्यक भांड्यांचा संच दिले जातात. या संचामध्ये सामान्यतः पुढील वस्तू असतात. स्वयंपाकासाठी भांडे, कुकर, तवा, पातेले, खाण्यासाठीचे साहित्य, स्टीलचे प्लेट, वाट्या, चमचे, जेवणासाठी इतर वस्तू, स्टीलचे ग्लास, डबे, धान्य, साखर, मसाले साठवण्यासाठी. अन्य उपयुक्त वस्तू, संसारासाठी प्लास्टिक बाल्टी, झाकण असलेले स्टीलचे भांडे, पाणी गरम करण्यासाठी हंडा किंवा पातेले. संसार बाल्टी या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगाराने बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणी केलेली असावी. लाभासाठी अर्ज करताना कागदपत्रे सादर करावी.
लाभ मंजूर झाल्यावर भांडी संच कामगारांना वितरित केले जाते. या योजनेचे उद्दिष्ट कामगारांच्या संसारातील गरज भागवण्यासाठी मदत करते व त्यांचे जीवनमान सुधारते. बांधकाम कामगार योजनेची नोंदणी प्रक्रिया: जवळच्या कामगार कल्याण मंडळाच्या कार्यालयात भेट द्या. अर्जाचा फॉर्म भरा आणि आवश्यक कागदपत्रे सोबत जोडावी लागते किंवा अधिकृत पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करावी लागते. मंजुरीनंतर लाभ घेण्यासाठी कार्यालयात संपर्क साधावा. ही योजना बांधकाम कामगाराच्या जीवनात सुधारणा घडवून आणण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरते. तेव्हा बंधू भगिनींनो, बांधकाम कामगार योजना ही बांधकाम क्षेत्रातील श्रमिकांसाठी एक अमूल्य योजना आहे, जी त्यांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडवते. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आणि इतरांपर्यंत ही माहिती पोहोचवा. पुन्हा भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.